जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिना सुरू झाल्याने दिनांक पाच ऑगस्ट सोमवार रोजी अनेक महिलांनी एकत्र येत मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या आवारात वृक्षारोपण करून त्याचे पालकत्व स्वीकारले. निसर्ग मानवाला सदैव निस्वार्थ भावनेने भरभरून प्रेम स्नेह देत असतो. त्या बदल्यात आपलेही हे कर्तव्य आहे की आपण निसर्गावर तेवढेच किंवा किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम करावे व परमेश्वराचे आभार मानावे. वृक्षांचे व परमेश्वराने निसर्गरूपी दिलेल्या अनमोल ठेव्याचे रक्षण करणे अत्यंत गरजेचे झाले आहे. सहजीवनाची साखळी तोडण्याचे काम आज सर्वत्र सुरू आहे. एक वृक्ष हा मानवच नव्हे तर सूक्ष्मजीव, जंतू, पशु, पक्षी या सर्वांना निस्वार्थ लाभ प्रदान करत असतो. अनेक ठिकाणी वृक्षारोपण केले तरी पण त्याचे संवर्धन देखभाल होत नाही आणि त्यामुळे वृक्षारोपण केलेले झाडे टिकत नाहीत. या बाबी लक्षात घेऊन आम्ही सर्व महिला एकत्र येऊन श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारीच होत असल्याने आजच्याच दिवशी वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन देखील करणार आहोत आणि त्याचे पालकत्व स्वीकारणार आहोत. झाडाला मोठे करण्यासाठी त्याची योग्य ती देखभाल आम्ही महिला घेणार आहोत, असे यावेळी बोलताना महिलांनी सांगितले. यावेळी मुरुम बसस्थानकाच्या शेजारील नेहरू नगर भागात राहत असणाऱ्या संध्या राजेंद्र वाकडे यांनी पुढाकार घेऊन स्थानिक महिलांच्या सहकार्याने कन्या प्रशालेच्या आवारात वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करीत त्याचे पालकत्व स्वीकारले. यावेळी संध्या वाकडे, राजेंद्र वाकडे यांच्या हस्ते शाळेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे, वीना पोतदार, प्राध्यापक डॉक्टर वंदना जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण केले. यावेळी स्वाती वाकडे, गिरमल चिलोबा, श्वेता जोते, रत्नदीपा स्वामी, तुलसी टेकाळे, महानंदा कवाळे, रेखा भनाजे, अनिता खुने, अश्विनी भोसले, अरुणा गवई, दीपाली कदम, डॉक्टर प्रीती चिलोबा, राजेंद्र वाकडे, रत्नदीप वाकडे यांच्यासह शाळेच्या शिक्षक शिक्षिका तसेच असंख्य माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी संध्या राजेंद्र वाकडे. माझा संकल्प म्हणजे असं वृक्ष लावण्याचा जो आहे तो म्हणजे वृक्ष तर सगळेजण लावतात, पण त्याचं संवर्धन कोणी करत नाही. पण ते मी आमच्या म्हणजे कुटुंबानेच पूर्ण त्याची पूर्ण जिम्मेदारी घेतलाय, त्याचं पालकत्व स्वीकारलंय आम्ही सहकार्याने, किंवा माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे आणि माझ्या पूर्ण कॉलनीतले पण माझ्यासोबत आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं मी हे कार्य.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.